परप्रांतीय मजुरांकडून प्रवासासाठी तिकीट वसूल करू नये आणि गरिबांसाठी रेल्वेनं मानवतेनं विचार करावा असं आवाहन गृहमंत्री Anil Deshmukh यांनी केलं आहे. Anil Deshmukh यांनी प्रवास जे मजूर करताहेत त्यांच्या प्रवास भाड्यासंदर्भात काय प्रतिक्रिया दिली बघूयात.
आपल्या सर्वांना कल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात परप्रांतीय कामगार आहे. मुंबईमध्ये याची संख्या तर फार जास्ती आहे. त्या सर्वांना आपल्या आपल्या राज्यामध्ये जायचं आहे. काल सर्व वर्तमानपत्रामध्ये बातमी होती की केंद्रातील रेल्वे खात्याच्या माध्यमातून 85% सवलत तिकिटावर या परप्रांतीय कामगारांना देण्यात आलेली आहे. पण आजच्या तारखेपर्यंत अशा प्रकारचे कोणते आदेश रेल्वे विभागाने काढले नाही. त्याच्यामुळे आज जे सर्व परप्रांतीय लेबर आहे, जे आपल्या आपल्या राज्यामध्ये चालले आहेत, त्यांना स्वतःच्या खिशातनं पैसे काढून तिकीट काढावं लागत आहे. आज या सर्व परप्रांतीय कामगारांची परिस्थिती अतिशय वाईट आहे. त्यांच्याकडे पैसे नाही आणि अशा या परिस्थितीमध्ये रेल्वे खात्याने या कामगारांकडनं पैसे घेऊ नये अशी मी परत रेल्वे प्रशासनाला राज्य शासनाच्या माध्यमातून विनंती करतो.
डोंबिवलीमध्ये ८ मे नंतर नो एन्ट्री अशा संदर्भातली बातमी काल आली होती. त्या पाठोपाठ ठाण्यातूनच अशा संदर्भातलीच बातमी येते, पण ही बातमी नो एंट्रीचा विचार नाही अशी आहे. ठाण्यामध्ये तूर्तास तरी नो एंट्रीचा विचार नाहीये. ठाण्यात राहणारे मात्र मुंबईत काम करणारे यांची मुंबईत सोय केली तर नो एंट्रीचा विचार करू अशी ठाणे मनपा आयुक्तांनी माहिती दिलेली आहे. आमचे प्रतिनिधी अजित मांढरे यांच्याकडून अधिक माहिती घेणार आहोत. अजित, ठाण्यामध्ये काय विचार सुरू आहे? डोंबिवली पाठोपाठ आता ठाण्यामध्ये सुद्धा मुंबईत जे कामासाठी जात आहेत त्यांच्यासाठी नो एंट्री असा काही निर्णय घेतला जातोय का किंवा त्यावर काही विचार सुरू आहे का?
सुवर्णा, ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त विजय सिंघल यांच्याशी थोड्याच वेळापूर्वी जेव्हा चर्चा झाली तेव्हा त्यांनी एक गोष्ट स्पष्ट केली आहे की तूर्तास तरी या म्हणजे ठाण्यामध्ये ठाण्यामधून मुंबईतून ठाण्यामध्ये लोकांना येण्याकरता किंवा ठाण्यातून ठाण्याच्या बाहेर जाण्याकरता तूर्तास तरी बंदी करण्यात येणार नाहीये. जे अत्यावश्यक सेवेतील कर्मचारी आहेत त्यांच्याकरता ही गोष्ट आहे, कारण का त्यांची ड्युटी एक नॅशनल ड्युटी म्हणजे एक राष्ट्रसेवा आहे, त्यामुळे त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारे बंधनं लादता येणार नाही.
खरंय.
मात्र त्याही पुढे जाऊन ठाणे महानगरपालिकेने एक मोठं पाऊल उचललेलं आहे आणि अतिशय कौतुकास्पद हे पाऊल आहे, ते म्हणजे मुंबईत काम करणारे अत्यावश्यक सेवांमध्ये मात्र ठाण्यामध्ये राहणाऱ्या 1134 ठाणेकरांची यादी जी आहे ते मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त त्यानंतर महाराष्ट्र शासनाचे मुख्य सचिव आणि मुख्यमंत्री या तिघांना त्यांनी ही यादी दिलेली आहे. या लोकांची जर मुंबईमध्ये व्यवस्थित चांगली सोय केली राहण्याची, खाण्याची, तर मात्र ठाण्यामध्ये संपूर्णपणे 100% लॉकडाऊन आणि नो एंट्रीचा विचार केला जाऊ शकतो अशी माहिती त्यांनी दिलेली आहे. त्यामुळे तूर्तास तरी नो एंट्री हा जो विचार आहे ठाण्यामध्ये तो केला जात नाही किंवा केला गेलेला नाहीये असं स्पष्टीकरण देखील विजय सिंघल यांनी दिलेलं आहे.
नक्की अजित, पण आपण बघतोय फार महत्त्वाचं एकतर यादी तयार केली गेली की ठाण्यामध्ये अत्यावश्यक सेवेमध्ये कोण काम करतंय आणि त्यांना मुंबईत रोजच्या रोज कुणाकुणाला जावं लागतंय, तर या यादीवर काही विचार होऊ शकतो का? का अपडाऊन सातत्याने मुंबईमध्ये काम करणाऱ्यांना करावं लागेल आणि जेव्हा असं अत्यावश्यक सेवांमध्ये काम करणाऱ्यांना रोज अपडाऊन करावं लागणार आहे ठाणे ते मुंबई, तेव्हा नो एंट्रीचा विचार करणं हे कितपत योग्य ठरू शकेल?
नक्कीच सुवर्णा, ज्यावेळी हा निर्णय झाला की मुंबईमध्ये बाहेरच्या लोकांना एंट्री नाही किंवा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये बाहेरच्या लोकांना एंट्री दिली जाणार नाही, विशेष करून मुंबईमध्ये काम करणाऱ्यांना, तेव्हा अतिशय गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती. विशेष करून अत्यावश्यक सेवेमध्ये काम करणारे कर्मचारी जे आहेत त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला शासनाकडून किंवा जे आम्ही ज्या ठिकाणी काम करतो त्या ठिकाणी आम्हाला सांगितलं जातं की कामावर यायचं आणि जर आम्ही कामावर आलो नाही तर त्यांच्यावरती बडतर्फीची किंवा निलंबनाची कारवाई केली जाईल असं देखील त्यांना सांगण्यात आलेलं आहे. आणि जर नो एंट्री जर दिलीच नाही तर आम्ही कशा पद्धतीने यायचं? 7 तारखेला जर आमची नाईट शिफ्ट असेल आणि 8 तारखेला जर आम्हाला त्या कामावरून सोडलं जाणार असेल तर मग 8 तारखेला आम्हाला सकाळी आम्हाला डोंबिवलीमध्ये, कल्याणमध्ये किंवा ठाण्यामध्ये एंट्री दिली जाणार आहे की नाही, या गोष्टी म्हणजे अतिशय गोंधळाची परिस्थिती होती. मात्र ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्तांनी अतिशय चांगला आणि एक चांगल्या पद्धतीने योजनाबद्ध एक निर्णय घेतलेला आहे, तो म्हणजे ठाणेकर जे आहेत, जे मुंबईमध्ये काम करतायत अत्यावश्यक सेवांमध्ये, जे राष्ट्रसेवा करतायत.
नक्की अजित, आपण असेच दूरध्वनीवरून आपण असेच संपर्कात राहा. दूरध्वनीवरून आपल्याबरोबर ठाणे महापालिकेचे आयुक्त विजय सिंघल उपस्थित आहेत. विजयजी, आपण फार महत्त्वाचा आत्ता तरी निर्णय घेतलाय की ठाण्यामध्ये तूर्तास तरी नो एंट्री नाही जे मुंबईमध्ये कामाला जातात, पण त्याच्या पुढे जाऊन जे ठाण्यामधून मुंबईमध्ये अत्यावश्यक सेवांसाठी कामाला जातात त्यांच्यासाठी अजून एक मोठं पाऊल आपण उचललंय, मोठा निर्णय आपण घेतलाय. काय सांगाल त्या सगळ्याविषयी?
नाही, आता मुंबईमध्ये जवळजवळ आता परवा जेव्हा माननीय मुख्यमंत्री माननीय मुख्य सचिवांची बैठक झाली व्हिडिओ कॉन्फरन्सिंग, त्यामध्ये हा मुद्दा चर्चेला आला होता. तेव्हा आमचे MMR रिजनचे इन्चार्ज जो आपले जो आहे माननीय कुंटे साहेब, त्यांनी हा मुद्दा उपस्थित केला. असं चर्चेअंती असं ठरला की हे सर्व लोकांनी तिथे मुंबईला उपस्थित राहिला, मुंबईला वर्कप्लेसच्या जवळ जर राहिले तर येण्या जाण्यामुळे जे संक्रमण होतो ते आपल्याला वाचवता येऊ शकेल. या अनुषंगाने आम्हाला यादी पाठवायला सांगितलं होता. असं 1134 लोकांची आपण यादी पाठवण्यात आलेली आहे आणि निश्चितच जर वर्कप्लेस जवळ राहिले तर हे गोष्टी मिनिमाइज आपल्याला संक्रमण थोडंसं मिनिमाइज करता येऊ शकेल.
नक्की. पण विजयजी, जो कल्याण डोंबिवली महापालिका आयुक्तांनी घेतलेला निर्णय आहे की 8 मे नंतर डोंबिवलीमध्ये नो एंट्री जे मुंबईमध्ये कामासाठी जातात, हा निर्णय कितपत योग्य वाटतो? ठाण्यामध्ये तो इम्प्लिमेंट करणं हे योग्य होईल का? आणि त्याहून महत्त्वाचं, आत्ता इतक्या महिन्यांनंतर लॉकडाऊनच्या असा निर्णय घेणं हा आत्ताच्या परिस्थितीमध्ये फायदेशीर ठरणार आहे का मुळात?
नाही, तेच मी म्हणतो आहे. ठीक आहे, आता हे काही म्हणजे टिप्स राहायला जात नाही हे मुद्दा विचारात घ्यायला पाहिजे. नंबर दुसराच आहे की या लोकांची व्यवस्था जर त्या ठिकाणी झाली तर येण्या जाण्यामध्ये यांच्या संक्रमणाचा चान्सेस वाढतो, ते खूप कमी होईल. आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हा हायेस्ट अथॉरिटीनी हे मान्य केलेलाच आहे तर आपण त्याप्रमाणेच काम करतो आणि त्याप्रमाणे आपण यादी पाठवण्यात आलेली आहे. आणि मला वाटतं की नक्की त्याचं हायेस्ट अथॉरिटीने डिसिजन घेण्याप्रमाणे त्या ठिकाणी बर्कलेजवळ त्यांची राहण्याची व्यवस्था होईलच.
नक्की. विजयजी, धन्यवाद, आपण News18 लोकमतशी बोललात त्याबद्दल. अजित मांढरे आपल्याबरोबर होते. अजित, आपलेही आभार, आपण अधिक माहिती दिल्याबद्दल.